आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर समाजात शांतता आणि सौहार्द कायम राहावे यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सक्रिय पावले उचलण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर कोणीही बळजबरीने किंवा सक्तीने वर्गणी गोळा करू नये, अन्यथा संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिला आहे. पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं की वर्गणी ही कोणतीही सक्ती न करता नागरिकांनी स्वखुशीने देणे अपेक्षित आहे. मात्र कोणीही दुकानदार, व्यापारी किंवा नागरिकांकडून जबरदस्तीने वर्गणी वसूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यासोबतच त्यांनी व्यापारी आणि नागरिकांना आवाहन केले की अशा जबरदस्तीच्या घटना घडल्यास तात्काळ पोलीस विभागाशी संपर्क साधावा. संबंधितांची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल आणि त्वरित कारवाई केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. सण उत्सव हे आनंदाने साजरे करण्याचे दिवस आहेत, त्यामुळे कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा पोलीस प्रशासन शांतता भंग करणाऱ्यांना माफ करणार नाही, असा सज्जड इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. जिल्ह्यातील नागरिकांनी कोणत्याही दबावाशिवाय सण साजरे करावेत आणि कोणत्याही प्रकारचा अन्याय झाल्यास निर्भीडपणे पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
Registered against people.
माझी सर्व नागरिकांना, आयोजकांना विनंती राहील की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणाकडूनही बळजबरीने अशी कुठलीही प्रकारची मागणी करू नये. स्वइच्छेने, स्वयंखुशीने जे काही कॉन्ट्रीब्युशन येतात त्याबाबत त्याच्या करिता आपण प्रयत्न करावा. त्याचबरोबर सर्व नागरिकांना माझा विनंती राहील, अशी कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती झाली तर आपण नक्की याबाबत पोलिसांना रिपोर्ट करा. त्यामध्ये संबंधित व्यक्तींवर कडक कायदेशीर कारवाई, त्याचबरोबर योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यापूर्वी सुद्धा वेगवेगळे सणोत्सवाच्या वेळी हा आवाहन करण्यात आला होता. आता सुद्धा पुन्हा एकदा आम्ही याचं आवाहन करतो, कोणीही जबरदस्तीने, बळजबरीने अशी प्रकारची वर्गणी घेऊ नये आणि अशी कुठल्याही प्रकारची गतिविधी जर समोर आली, नक्की नागरिकांनी बेझिझक पोलिसांना संपर्क साधावा, संबंधित व्यक्तीवर कारवाई होईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.